हॅलो, कुठे आहे? अहो मला लग्नाला जायचंय, लवकर या ना मळ्यामध्ये. काय करायचं म्हणजे मोटर चालू करायची आहे, ती मका भरायची आहे, बिमुंग भरायचा आहे, लवकर या बरं, मी तुम्हाला दाखवून देतो. ते चार गोट झालेले आणि ते ब- सोळा गोट तिकडचे राहिले, या लवकर या. हा चालेल चालेल. याला गडी कधीच वेळ आला नाही.
खाऊ मालक.
काय नाही, मला आहे ना लग्नाला जायचंय.
हा.
ती आपली मका नाही का इडल्या मळ्यातली शेजारची, ती भरून घ्या आज
बर बर. सगळी होईल का? पाणी नाही ना एवढं.
सगळे. काय आता चार तास तुंबेले ना मोटर आपली एअर, चार तासामध्ये ते सोळा गोट झाले पाहिजे.
हा चार. ते लाईट चालली पाहिजे.
मी काय म्हणतो, उभं राहून भरून घ्या. आणि तो उरलं पाणी ना, तो उन्हाळा घुंगर येतो नाही का आपला मकाच्या वरतीला, तेवढा भरून घ्या.
उन्हाची. हा हा दुपारा पण थोड्या वेळ बंद करावं लागेल उन्हाची.
नाही ते करा, पण मग आज अं, इमानदारीत करा, कारण आता मी काय संध्याकाळपर्यंत येणार नाही.
नाही ना?
नाही ना, लग्न लय लांब आहे ना मला, पुण्याच्या भोसरी पैसे नाही का, तिकडं लग्न आहे मला.
बर बर बर. हा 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 भोसरी आहे.
हा तिकडं चाललो मी आता.
बर बर. चालेल चालेल.
हा
मी आता जेवढं आहे, आता पाणी आहे ना, नंतर एक घंटा हल्ट घेईन मी.
हा आराम कशा बा.
आराम करेल.
हा पण मग आज भरूनच झालं पण मग.
हा हा चालेल चालेल.
हा पा तेवढं नियमाने, नाही तर काय लोकांना पाणी नाही राहिलं आपले कसं कसे बी चार तास अं, भरती बरं आहे का नाही?
नाही नाही. चार चार तास चालत आहे दोन दिवसानं.
हा तुमच्या भरोश्यावर जाऊ ना मग, कारण एवढ्या लांब जायचंय.
एकदम बिनधास्त जायचं आणि माझा डबा पाठवून द्या मालकीन बाईला सांगा.
चालन, तिला सांगतो डबा आणि पाण्याचे एखादे किटले बिटले नाही तर कॅन भरून पाठवतो.
हा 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 चालेल चालेल.
हा चालन ना?
हा हा लवकर दुपारी आहे ना डबा आला पाहिजे.
हा आणि अं, लोणचं बिनचं कांदा बिंदा सगळं निंबाचा सोय करतो तुमची.
सगळंच. हा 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 चालेल चालेल.
हा येऊ ना दाबाई, दारू बिरू पिऊ नका म्हणलो, नाही तर माणशान काय देतो पाणी लावून बसशान तिकडे दाब्यावर जाऊन.
लय भारी. हा नाही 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 संध्याकाळी पिऊ.
संध्याकाळी नाही येतानीच मी खांबा घेऊन येईन संध्याकाळी.
हा असं का?
हा फक्त दारू पिऊ नका बरं का, चालेल.
बरं. नाही नाही.
नाही तर हाफ साईज आणतो, एकट्याला काय खांबा कापून संपणार आहे का?
हा नाही नाही खांबा नाही, हाफ हाफ साईजच बरे.
हा हाफ साईज घेऊन येतो आणि पावशेर किंवा अर्धा किलो मटण घेऊन येतो येताना.
बस बस लय भारी काम मग संध्याकाळचं तर लय भारी काम.
चालेल. हा मग संध्याकाळचं एकच नंबर काम करू.
आणि मालकीन बाई बनवेल का पण?
हा बनवून देईन ती, तिला काय प्रॉब्लेम नाही.
असं का?
तिला नाही बनवून दिलं तर आपल्या दाबा जिंदाबाद. तिला काय पाच पन्नास रुपये शंभर रुपये घेत्या, लगेच बनवून द्या तुम्हाला.
बर बर. हा हा मग काय नाही इकडे.
येऊ का?
हा
पहा आता तुमची सगळी सोय करून दिली, तुमच्या भरोशा एवढं लांब चाललोय मी.
हा चालेल चालेल चालेल. एकदम बिनधास्त राहा. आता मोटर चालू करून देतो, जातो. आता मालक गेला काय पाणी दोन तास नाही जाणार. मालक आहे ना काही सांगेल आता संध्याकाळी घ्या ना अमकं घ्या, मी संध्याकाळी हापसाई आणतो. हे आणले दोन काटरे खिशातच आणले. काय आता एक काटर लावून घेतो, मोटर चालू करून देतो आणि एक संध्याकाळच्या ठेवतो. मालक कधी येऊन जाऊन मटण आणू नाही तर नाही आणू, जाऊ द्या मर द्या. चालेल ठीक आहे. आता चाललो आता तिकडे मोटर चालू करून देतो. तिकडे मका पै मालकीन येईल मग भाकरी घेऊन.
चालेल, ठीक आहे. आता त्यांनी काय नाही, मोटर चालू करून दिली, बारे वळून देईल. ती मालकीन आली का सली लय टुकार मालकीनी ही कनी सकाळपासून हे कर ते कर, घरातले काम मला मला ती पुन्हा मळ्यात आ- मालक आला का इकडे आहे आणि इकडे उरव उरवून बसली. हिला आज कनी दारूच पाजून देतो.
दर्शन.
दळण आण रे, आमका आण रे, ते- ते पाणी तापलं का पाय, ते सरपण आण, लय कामं राहत्या तिच्यावाले, लय त्रास देती. आता आहे ना येऊ द्या तिला कनी, आता एक क्वार्टर तिलाच पाहिजे तो आता. हा आता मी एक पेतो, तिला एक सगळं ठेवतो, सा ये थम्सअप म्हणून देतो तिलाही, आणि तिला तिला तवा ती जाम होईल आणि नेतो मध्ये मकात ओढून.
दाखवतोच म्हणा.
आज कनी तिला दाखवतो मालकिनीला.
ते गेले काम सांगून त्या गडीला पाहते काम करते का दारूच पिते का काय करते तो. त्याचा काही आवाज आहे ना कुठे काय माहित. भाऊ. हा सरचे भाऊ आवाज येई नाही. मध्ये गेले ना. मी इथं बसले.
का हो?
हे काय?
हे थम्सअप आहे, हे बाय थम्सअप, थम्सअप हे थम्सअपच आहे, नवीन आहे आणि हे जुन्यामधलं आहे पहिलं रे.
आणि इकडे हातात काय? हा. आणि मालक काय काम सांगून गेले?
काय ते पाणी चालू केलं ना, पा बारे देऊनच आलो मी आता. हा बारे देऊन आलो.
काय मालक काम सांगून गेले ना, ते करायचं पहिले मग पाहायचं.
बरं माझा डबा डबा आणला का?
डब्बा आणला त्या झाडाखाली ठेवला डब्बा.
असं का? कालवण काय आणलं?
कारण आणलं वांगे भरीत आणलं भरीत.
बरं बरं, बरी काय पातळ भाजी आणायची.
हा मग संध्याकाळी आता मालक म्हणे ना आणतो मटण, मग त्या करून दे.
बरं बरं चालेल चालेल.
ते दारू गिरू नका पिऊ, काम मग सालं काम करा.
नाही नाही, तुम्ही एवढी थम्सअप घ्या ना.
अरे काम कर मग पी. मालका सांगेल मी फोन करून.
काय काय म्हणते?
मालका सांगेल फोन करून.
अजिबात जमणार नाही.
काय?
काय अजिबात जमणार नाही.
अरे मालकीने तू दिसते का?
मालकीना असू दे ना, मालकीना असू दे ना, मालकीना गेली तिकडे जाईल, काय घेणं नाही तुझे, जाई निघून
तो जास्तच पॉवर वाढला. कुठं निघून? आणि तू काय करतो इथं?
इकडं. मला आता ते पाणी चालू आहे, मी पाणी भरू राहिलो इकडं. मग आता ते लागत मला थोडंफार.
मग तू हे प्रेमानं बोलू शकतो ना, जाय तिकडं नाही इकडं.
हा
तू मालकी ना, तुला बोलायचं काय ध्यान भान आहे का नाही?
मग मग पाणी लावेल ना क्लिअर, पाहिलं का तू?
आणि ती मोठं जळाली का हाय का नाही?
जळाली तर जळू दे,
जळाली पैसे आमच्या बापा जाते, पैसे पैसे आमचे जातात.
जाऊ दे, गेले तरी मी पाहतो काय काय जळ.
आम्ही येऊ तुला काढून, तुला काम काढून टाकायला लावते.
तर ये एवढं थम्सअप प्या मालकीन, एवढं पी थम्सअप आहे.
हे थम्सअप थम्सअप आणलं का?
हा थम्सअप आहे, पा प्या आता. ये.
नको जाते मी नाही पित.
नाही नाही, अहो, थम्सअप आहे ते मी याच्यात टाकायला आणलं होतं.
टाकलं त्याच्यात.
हा टाकलं, टाकायचं नाही आता, ते तुम्हाला ठेवलं थम्सअप.
म्हणजे थम्सअपचा कलर तर वेगळा दिसतोय.
एक एक नाही नाही, एकदम भारी आहे ते थम्सअपच आहे ना, थम्सअप आहे, प्या तुम्ही.
मालका जर माहित झालं तर तुला लय मारेल.
काय मारणार नाही, थम्सअप आहे ती.
आमचा बी प्या मग. मी ना तुम्हाला पाहिल्यामुळं म्हणलं चला मालकिनीला पाचू थांबसा.
आला का धनावर आला का धनावर आला?
हा हा म्हणलं प्या, जाऊ दे, थोडी थोडी घ्या, थोडी थोडं थांब थांबसा येते. उन्हाळ्यामुळं ते आणली ती बाटली मी.
तू नको पिऊ आता, मी एकटीच पित.
हा तू पी आता.
हम्म, एक पिऊ का एकटीच?
हा हा पी पी सगळं पी आता. हा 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 वा वा वा. ये तुला कळेल ती टेस्ट, लय भारी टेस्ट आहे त्याची.
त्याची टेस्ट वेगळीच लागणार आहे.
हा लय लय भारी.
भारीतली का?
तुला मकात जाऊन दाखवतो, पाणी दाखवतो ना तुला.
मग काले
पाणी कसं चालू आहे दांडा दांडा ना.
नाही भारी टेस्ट लागली.
हा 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 रोज आणील ना, एकदम भारी आहे ना.
रोज आण जाई. मागायला सांगू का त्या खूप पितो म्हणून मी, तू बी सांगू नको.
नाही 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 जाऊ दे. हे आता ठेवून संपली आता, आता काय राहिलं? हा चक्कर चक्कर येऊ राहिले.
लय चांगली लागली पण ती
काय करू राहिल्या मालकीन बाई? हा ओ मालकीन, हा काहीच नाही होणार ती, काहीच नाही होणार.
जास्त भिंगल्या ना वाटायला मला, भिंगल्या ना
आता काय पाहू आपण, चला चला.
काय
बारा फुटला का काय पाहू?
ना आता उठत नाही मला
उभं नीट नीट उभं. चल चला मालकीन मध्ये जाऊ.
आता नाही उठत.
हा हा चला.
कुठं आलं माझ्याशी ना?
काय नाही, काय काळजी करू नको तू. इड आणलं मालकीन बाई, इड मध्ये पाहता दांडात कशी माझी इथे. हा काय नीट राय ना, नीट उभी राय ना तू. अशी नीट इड हे कर, इड लय ताट.
तू खरं सांग, मला काय पाहिलं, मला चक्र यायला लागले.
अरे काही नाही, ते थांबसाप आहे, चक्कर यायला लागले. थांब थांब थांब.
म्हणजे चांगली होती रोज रोज ना.
नाही नाही लय भारी आहे का तू?
हम्म
काय काळजी करू राहिली माझ्या तू? मला तर जाम केला तू.
मला धर ना, मला धर ना, हातल धर.
काय तरी तू? नाही नाही, अरे तू आहे ना नीट नीट जरा. काय लय तुला काय झालं ते थांबसाप ना काही त्रास झाला का? हा
ते दांडा बाजूला कर, मग थोबाड लागल त्या फाडा दांडा.
नाही नाही, अरे ते दांडा आता ते पाणी कुठे चाललं पाय नी दांडाच्या बाहेर पाणी चाललं ते.
ते दांडा लागल्यावर अवघड व्हायचं माझं.
आता ते ते बारा देऊ.
मला आता काही सुधरे ना, मला बाहेर काढ आता. चल.
आता काय सुधारणा, थांब थोड्या वेळ.
नाही नाही मला बाहेर काढ बाबा, मला टोचा लागला, चल बाहेर.
हा अरे थांब थोड्या वेळ थांब. हा काय नाही टोचत, एकदम हिरवगार आहे, नरम आहे इडे.
नाही नाही मला सुधर ना, सुधरा ना मला.
अरे लय भारी मालकीन बाई.
तू नेता का मी जाऊ आता?
नाही नाही जाऊ नको, तुला पडली तर ठीक आहे चाल. आयला ही आहे ना लय मालकीन चुकार, तिला असं केलं तेच बरं झालं. चाल
बाहेर नाही दांडे कुठे चालेल.
चाल चाल इकडे इकडे चाल. ए, नीट उभी राह.
काय पाहिलं मला?